नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता यांचा विवाह सोहळा असतो, तेव्हा आता ऋषीमुनी त्यांना थांबवतात आणि हा विवाह थांबणे हे तुमच्या हिताचे आहे, तर ते तुम्ही स्वतःच अनुभवावे असं सांगून आता ते त्यांच्या डोक्यावर हात ठेवतात आणि त्यांना सगळं आठवू लागतो की पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे. तर रेणुका मातेला हे दिसतं की ते सांगत असते की हा आपला पुत्र आहे परशुराम. तर तेव्हा मात्र आता ते म्हणू लागतात की हो, आणि हाच पुत्र निमित्त ठरणार आहे माहूर शक्तिपीठाचं. आणि त्यानंतर मात्र आता ते पुढे सांगू लागतात की उडव तुझ्या मातेचं शिर, हे मात्र आता रेणुका मातेला दिसत असतं. तेव्हा रेणुका माता पुन्हा डोळे उघडतात आणि त्या म्हणतात की लेकरांच्या कल्याणासाठी मी ही सत्व परीक्षा द्यायला तयार आहे. आणि आता अशा तऱ्हेने त्या दोघांचा विवाह सोहळा संपन्न होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.